राऊत साहेब मराठा आरक्षणासंदर्भात सरकारने जो अध्यादेश काढला आणि मनोज जरांगे आणि त्यांच्या समर्थकांनी किंवा त्यांच्या सोबत असलेल्या अभ्यासकांनीही तो मान्य केला त्यानंतर आता अनेक पडसाद आणि अनेक प्रतिक्रिया उठू लागले हाती काही ठोस आलं नाही किंवा या अध्यादेशात खऱ्या अर्थानं जरांगीची जरांगेंची फसवणूकच झाली अशा प्रतिक्रिया मराठा समाजातल्या नेत्यांकडूनच व्यक्त केल्या बघा असं आहे की मनोज जरांगे पाटील हे मुंबईत त्यांच्या लोकांसह आले आणि आरक्षण घेतल्याशिवाय मी जागा सोडणार नाही मुंबई सोडणार नाही अशी त्यांची भूमिका आमच्यासारख्या म्हणजे माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी असेल किंवा मग मनसे प्रमुख राज ठाकरे असतील मराठी संदर्भात काम करणाऱ्या आस्था बाळगणाऱ्या दोन्ही पक्षानं त्यांना पूर्ण मुंबईत होते तोपर्यंत आम्ही पाठिंबा दिला की मुंबईतून त्यांना मराठी माणसाला अशा प्रकारे कोणाला हुसकावून बाहेर काढता येणार नाही ना? ही आमची भूमिका होती आता रांगे पाटील असं म्हणत होते की माझं पूर्ण समाधान झाल्याशिवाय आणि आरक्षण घेतल्याशिवाय मी जाणार नाही ज्या अर्थी ते गेले याचा अर्थ सरकार आणि त्यांच्यातल्या वाटाघाटी यशस्वी झाल्या आणि ते हसत हसत समाधानानं ज्या अर्थी आपल्या गावाला परतले त्याच्यामुळे आता जर काही त्याच्यामध्ये वेडंवाकडं झालं असेल असं त्यांचे इतर सहकारी म्हणत असतील तर तो सरकार आणि मनोज जरंगे पाटील यांच्यातला मुद्दा आहे या चर्चेमध्ये विरोधी पक्षाला किंवा विरोधी पक्षाच्या नेत्यांना कुठेही सहभागी करून घेतलं नाही किंबहुना सरकारमधले जे प्रमुख घटक होते त्यांनाही घेतलं नाही म्हणजे जे, जे वाशीला गुलाल उजळत होते तेही या चर्चेत किंवा शेवटच्या टप्प्यात मला दिसले नाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे आंदोलन चर्चा वाटाघाटी या फक्त भाजपच्या छत्राखाली होतील आणि याचं संपूर्ण श्रेय भारतीय जनता पक्षाला मिळेल यासाठी अथक प्र प्रयत्न केले आणि परिश्रम घेतले आणि जर मनोज जरांगे पाटील हे खुश होऊन गेले असतील याचा अर्थ त्यांना त्यांच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत आता इतर अभ्यासकांचं जे काय म्हणणं आहे हा त्यांचा मुद्दा आहे याच्यामध्ये शिवसेना आपलं मत या क्षणी व्यक्त करणार नाही मराठा समाजातल्या तरुणांना मनोज जरांगे पाटील म्हणतायत त्यानुसार लाभ झाला असेल होणार असेल तर त्याचं आम्ही स्वागत करतो पण या अध्यादेशामुळे ओबीसी नेतेही आक्रमक झालेले आहेत काल लक्ष्मण जी आर फाडला मंत्रिमंडळ <coughs> फडणवीसांचे आणि शिंदेचे सहकारी अजितदादांचे सहकारी छगन भुजबळ अनुपस्थित राहिले त्यांनी त्यांच्या अभ्यासकांच्या माध्यमातून आता पुन्हा छगन भुजबळ छगन भुजबळ यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मंत्रिमंडळामध्ये जागा दिली नव्हती ओबीसीचे नेते म्हणून त्यांना नरेंद्र मोदी यांनी विशेष लक्ष घालून देवेंद्र फडणवीस यांना सांगून मंत्रिमंडळात घेतलं भुजबळ जे मंत्रिमंडळामध्ये आहे ती अजित पवारांची कृपा नाही ती नरेंद्र मोदींची कृपा आहे नरेंद्र मोदी हे स्वतःला ओबीसीचे नेते मानतात प्रधानमंत्री असले तरी आपल्याला माहीत असेल मै ओबीसी हो मय ओबीसी का सबसे बडा नेता हो प्रधानमंत्र्यांच्या तोंडी अशी जातीची भाषा शोभत नाही मग ब्राह्मण हो मग ओबीसी हो मग ये हो आणि म्हणून भुजबळ हे ओबीसी असल्यामुळे नरेंद्र मोदींनी त्यांना सगळ्यांचा विरोध डावलून महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात घेतलं आणि जर भुजबळच नाराज आहेत असं दिसतंय तर त्या संदर्भात मला असं वाटतं ते जाऊन नरेंद्र मोदींशी चर्चा करतील प्रधानमंत्र्यांशी कारण त्यांनी त्यांना मंत्रिमंडळात घेतलं आहे आणि घटनादुरुस्ती जी आवश्यक आहे आरक्षण पक्क होण्यासाठी त्याला कायदेशीर प्रारूप देण्यासाठी ते करून घेतील संघर्ष वाढेल जर असं झालं तर कारण आधीच मला वाटत त्या संघर्ष वाढ संघर्ष वाढवण्याचा प्रयत्न सरकारमधले काही घटक आजही करतायत सरकारमधल्या काही घटकांची इच्छा होती की मनोज जरांगे पाटील यांनी माघार घेऊच नाही आणि फडणवीस यांचं सरकार अडचणीत या खरं आहे ते खरं असायला पाहिजे होते असायला पाहिजे होते मला माहीत नाही महायुतीमध्ये कोणती स्ट्रॅटेजीच्या गोष्टी त्यांनी करू नये त्यांच्यामध्ये आपापसात ती सुद्धा जसं आम्हाला ते म्हणत होते रिक्षा आहे म्हणून ही तीन चाकाची ती सुद्धा तीन चाकाची रिक्षाच आहे पण दोन्ही बाजूला दोन्ही होते हे फडणवीस साहेबांना विचारलं पाहिजे तुम्ही त्यांची राजकीय स्ट्रॅटेजी काय होती खास करून शिंदेना दूर ठेवणार कारण इतके मोठे जे आंदोलक इथे आणले त्यांच्या गाड्या घोड्या वगैरे व्यवस्था ज्या माध्यमातून झाला त्या त्यांचंच नाव येत आहे आणि त्यांचा मुख्य उद्देश हा आरक्षण देणं हा नव्हता मिळवणं हा नव्हता तर मुंबईमध्ये येऊन देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर आव्हान उभं करणं हा होता तुम्ही जे म्हणता आहात तुम्ही यापूर्वी आंदोलनाच्या वेळेस म्हणत होता की जे मनोज जरांगे यांचं आंदोलन होतं त्याला सरकारमधल्याच काही घटक पक्षांकडून फूस होते मी फूस म्हणणार नाही बघा फूस हा शब्द चुकीचा आहे पाठिंबा होता जरांगे पाटील हे त्यांच्या अडचणीत आणण्यासाठी मी मी असं कधीच म्हणालो नाही जरांगे पाटील यांचं आंदोलन हे मराठा समाजांच्या आरक्षणा आरक्षणासंदर्भातल्या मागण्यांसाठी होतं आहे पण त्या आंदोलनाचा काही राजकीय राजकीयदृष्ट्या जर गैरवापर करून राज्याचं सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न करीत होतं पण देवेंद्र फडणवीस यांनी उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर तात्काळ जी पावलं उचलली त्यानंतर ज्यांना हे सर्व घडवायचं होतं त्यांच्या त्या संपूर्ण योजना बारगळल्या नाही पण आता मराठा समाजातली नेते जे प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत की मनोज जरांगींची फसवणूक झाली आहे या मध्ये तसं काही विशेष नाही जे पूर्वी होतं तेच आहे तर ते या ज्या प्रतिक्रिया त्याही तुम्हाला अशाच वाटतात आज या क्षणी समाजामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं नेतृत्व हे शिखरावर आहे त्याच्यामुळे जर मनोज जरांगे पाटील हे पूर्ण समाधाने असतील आणि त्यांच्या समाजानं जर त्या दिवशी फटाके वाजवून गुलाल उदळून आनंद व्यक्त केला असेल तर मला वाटतं त्याच्यामध्ये आता फार चर्चा न करता हा विषय संपला असं मान्य केलं पाहिजे तुम्हाला छगन भुजबळ यांची नाराजी ही खरी वाटते की भुजबळ पुन्हा ओबीसीच नेतृत्व कारण जी ओबीसी उपसमिती नेमकी महाराष्ट्रामध्ये ज्यात भुजबळ अध्यक्ष होते त्या जागी आता बावनकुळे अध्यक्ष आहेत आणि ते भुजबळ सदस्य आहे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र जातीपातीमध्ये इतका कधीच फाटला गेला नव्हता प्रत्येक जातीसाठी उपसमिती या राज्यातलं चित्र कधीच नव्हतं दुर्दैवाने गेल्या दहा वर्षामध्ये ज्या प्रकारचं राजकारण या राज्यात आणि देशात जाती पोटजाती उपजातींचं सुरू आहे हा मूळ विचार महाराष्ट्राचा नाही किंवा पुरोगामी महाराष्ट्राचा नाही आम्ही सगळी मराठी माणसं एक आहोत आम्ही मराठी माणसांची भक्कम एकजूट उभारली त्या एकजुटीला फोडण्यासाठी आधी शिवसेना फोडली मग राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आता अनेक जाती उपजातींचे गट करून त्याच्यानुसार तिथे आता समित्या नेमणं अमुक करणं हे महाराष्ट्राच्या परंपरेला शोभणारं नाही आणि नव्हतं पण दुर्दैवानं नरेंद्र मोदी आणि फडणवीस यांच्या काळामध्ये अशा प्रकारे महाराष्ट्राची प्रतिष्ठा धुळीस मिळालेली आहे पण भुजबळांच्या नाराजीविषयी तुम्हाला काय नाही भुजबळ हे नाराज आहेत किंवा नाहीत यापेक्षा मी मंत्रिमंडळात आहे ह्याच्यावर अत्यंत समाधान ते राजीनामा देणार आहेत का जर ते खरोखर एखादा समाजाचं मी नेतृत्व करतो आणि त्या समाजावरती अन्याय झाला आहे हे जर कोणाला मनापासून वाटत असेल तर त्यांनी त्या मंत्रिमंडळातून बाहेर पडलं पाहिजे मग महाराष्ट्र असेल किंवा देशातलं मंत्रिमंडळ असेल जसं सी डी देशमुखांनी राजीनामा दिला त्यांचे नेरूंशी मतभेद झाले महाराष्ट्राच्या प्रश्नावर तुमच्या समाजावर अन्याय झाला आणि अन्याय करणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली कर तुम्ही काम करताय हे तुम्ही मान्य करताय ना मग तुम्ही तुमचा राजीनामा सोपवला पाहिजे आणि मी ह्या या, या कारणासाठी राजीनामा देतो आहे हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे तुम्ही एका बाजूला सांगताय की मी ओबीसीचा नेता म्हणून मंत्रिमंडळात बसलो आहे आणि कालच्या निर्णयानंतर मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात ओबीसीवरती अन्याय झाला असं आपण म्हणताय आणि कॅबिनेटवरती बहिष्कार टाकताय म्हणजे तुम्हाला कॅबिनेटवर तुमचा विश्वास नाही किंवा मुख्यमंत्र्यावरती विश्वास नाही मग अशा वेळेला अशा स्वाभिमान आणि नैतिकता हे जे दोन शब्द राजकारणामध्ये येतात तुम्ही त्याच्या संदर्भात विचार करून आपल्या पदाचा राजीनामा देऊ तुम्ही आपल्या समाजात पुन्हा जायला पाहिजे नेतृत्व करण्यासाठी राऊत साहेब आणखी एक विषय होता तुम्ही तुम्ही मंडळच्या विषयावरती शिवसेना सोडली होती शिवसेना प्रमुखांनी जेव्हा सांगितलं की मी जातीपातीचं राजकारण माझ्या पक्षामध्ये करत नाही मंडळचं जेव्हा आंदोलन सुरू असेल तेव्हा तुम्ही मंडळच्या मुद्द्यावर जर शिवसेना सोडू शकला मग आता जर तुमच्या समाजावरती अन्याय होतो आहे मग तुम्ही राजीनामा दिला पाहिजे मंत्रिपदाचा